नमस्कार मित्रांनो, काल रात्री पुण्यामधील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे, म्हणजे क्रा आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या स्मारक आणि जो सगळा परिसर आहे त्या ठिकाणी असलेला पुतळा रातोरात हलवला गेला आणि त्या संदर्भामध्ये शिवभक्तांनी सर्व महाराष्ट्रातील जनतेने आक्रमक भूमिका घेतली आणि त्या संदर्भातच मी आता हवेलीचे जे तहसीलदार आहेत त्यांच्याकडे आलेले आहे. मॅडम आपल्याला थोडक्यात क्रम सांगतील आणि पहिलंच मी अभिनंदन करतो मॅडमचं की मॅडमनी निर्णय दिलेला आहे की आम्ही त्या ठिकाणी पुतळा प्रस्थापित परत करत आहोत. मॅडम, नक्की तो पुतळा का हलवावा लागला आणि रातोरात तो का हलवला आणि आता तुम्ही जी भूमिका घेताय की तो पुतळा परत आम्ही बसवू, ह्या संदर्भात शिवभक्तांना सांगा, म्हणजे जेणेकरून महाराष्ट्रातील जनतेला या संदर्भात सगळं स्पष्टीकरण मिळेल.
आपली जी तहसील कार्यालयाची इमारत आहे ती आता नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये समोरच्या शिफ्ट होणार आहे. त्या अनुषंगाने आपल्या तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये जो आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो आपल्याला कार्यालयात कार्यालय शिफ्ट होणार होणार असल्या कारणाने डागडुजी आणि देखभाल ह्या उद्देशाने तो तिथे आपल्याला शिफ्ट करायचा होता. त्या उद्देशाने तिथे चबुतराही तयार केलेला आहे पीडब्ल्यूडीने. त्यांनी तसं पत्र दिलं आपल्या कार्यालयाला की आम्हाला हा जो काही पुतळा आहे तो शिफ्ट करायला परवानगी द्या म्हणून. त्या अनुषंगाने कलेक्टर ऑफिसशी आपला पत्रव्यवहार झाला आणि कलेक्टर सरांनी काही अटी शर्ती की विधिवत सन्मानपूर्वक आणि त्यांचा योग्य तो उचित सन्मान राखून तो पुतळा शिफ्ट करायला परवानगी दिलेली होती. आणि त्या अनुषंगाने त्यांनी शनिवार म्हणजे पीडब्ल्यू डी करून शनिवारी तो शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो डागडुजी आणि ह्याच्या अनुषंगाने त्यांनी काढून त्यांच्या कार्यालयामध्ये क्लिनिंग आणि इतर ह्याच्यासाठी तो त्यांच्या कार्यालयामध्ये स्थापित केलेला होता तात्पुरत्या स्वरूपामध्ये. आणि जेव्हा सोमवारी म्हणजे काल जेव्हा शिवप्रेमींनी त्याच्यावरती ऑब्जेक्शन घेतलं की आम्हाला इन्फॉर्म न करता ही कार्यवाही झाली, त्या अनुषंगाने परत त्यांच्या जनभावनांचा आदर राखून आमचे आदरणीय उपविभागीय अधिकारी माने सर त्यांनी पुनश्च तो पुनर्स्थापित करायला परवानगी दिलेली आहे आणि आता ते काम सुरू आहे पुनर्स्थापनेचं. जेव्हा आमचं कार्यालय शिफ्ट होईल तेव्हा त्याबाबतचा पुढचा निर्णय होईल.
तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा या ठिकाणचा जो पुतळा रातोरात हलवला गेला त्याच्यामध्ये पी डब्ल्यू डीचा गलथानपणा आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं मिसकम्युनिकेशन झालं आणि इथला पुतळा रातोरात गायब करून इथं कोणताही पुतळा नव्हता अशा प्रकारे चित्र दाखवण्याचा प्रयत्न केला, परंतु हे विचित्र कार्य करत असताना शिवभक्तांच्या नजरेतून सुटलं नाही आणि रातोरात सगळ्या हालचाली झाल्या आणि आता प्रशासन नमलेलं आहे आणि प्रशासनाने तिथं पुतळा बसवायचा पुन्हा प्रस्थापित करायचा निर्णय घेतला आहे. पण मॅडम, माझी अशी विनंती आहे की कार्यालय स्थलांतरित करत असताना या वास्तूचा जो काही परिसर आहे तो आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांच्या वास्तव्याने पुनीत झालेला आहे. इथं ब्रिटिश सरकारच्या काळामध्ये खूप महत्त्वाच्या घटना घडल्या, त्याच्यामध्ये आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांचं इथं मुक्काम असणं, त्यांना ब्रिटिश सरकारने फासावरती दिलं होतं आणि देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणारे पहिले क्रा आद्य क्रांतिकारक म्हणून त्यांची नोंद आहे. म्हणून ह्या परिसराचं खूप मोठं पावित्र्य आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांची प्रतिमा इथं कायमच असावी. ऑफिस जरी शिफ्ट झालं तरी तिथे तिकडं पण, आणि जिथे नवीन प्रशासनाची इमारत तयार होणार आहे तिथे सुद्धा शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा नक्कीच उभा केला जावा.
नवीन ठिकाणी आपण स्थलांतरित करतोय म्हणून जुन्या ठिकाणचा पुतळा हटवावा अशी काही आवश्यकता नाही, असे मला प्रशासनाला विनंती आहे. आणि मॅडम, तुम्ही रातोरात एक जबाबदार अधिकारी म्हणून या सगळ्या हालचाली केल्यात आणि पुन्हा तिथे प्र पुतळा प्र प्रस्थापित करण्यासाठी डॉक्टर यशवंत माने साहेब यांनी जो पुढाकार घेतलाय तेही आम्ही त्याचं कौतुक करू. आणि भविष्यात सुद्धा शिवप्रेमींच्या अशाच भावना लक्षात घेऊन प्रशासनाने हां हां जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने, अर्थात उपविभागीय अधिकाऱ्यांना पुढाकार घ्यावा लागतो, जिल्हाधिकाऱ्यांना सगळं माहीत नसतं, तर अशाच प्रकारे प्रशासनाने जनतेला विश्वासात घेऊन वेळोवेळचे निर्णय घेतले तर जनभावना दुखावणार नाहीत आणि कोणत्याही प्रकारचा गोंधळ आणि किओस निर्माण होणार नाही असं मला वाटतं.
जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीने.
तरी मॅडम, तुम्ही आणि विभाग उपविभागाधिकारी डॉक्टर यशवंत माने यांनी जे काही शिवप्रेमी म्हणून किंवा शिवप्रेमी जनतेच्या भावना लक्षात घेऊन जो तातडीने निर्णय घेतलाय त्याबद्दल तुमचं अभिनंदन.